नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
सहकारमधील राधाकृष्ण मेडिकल ट्रस्ट आणि कृष्णप्रभू ओल्ड एज होमचे सर्वेसर्वा विश्वस्त डॉ.शिरिष गुजराती यांनी सहस्त्रचंद्र ज्येष्ठोत्तम हा हिंदू धर्मियांचा सोहळा ओल्ड एज होम सहकारनगर येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. डॉ.शिरिष गुजराती यांनी आपला वाढदिवस व नाताळचे औचित्य साधून कार्यक्रमाचे आयोजन केले होते. आपला वाढदिवस परिवारासोबत साजरा न करता आपल्या परिवाराला सोबत घेऊन येथील वृद्धांसोबत साजरा केला. त्यामुळे येथील सर्व ज्येष्ठ मंडळी खूप आनंदित होते. या कार्यक्रमामध्ये 80 वर्ष 8 महिने पूर्ण झालेल्या वृद्धांना आमंत्रित केले होते. या कार्यक्रमामध्ये सहस्त्रचंद्र दर्शन व त्या वृद्धांचा सन्मान व ज्येष्ठोत्तम पारितोषिक असे वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यात 25 वृद्धांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये त्यांचा सन्मान करून शारीरिक, मानसिक, बौद्धिक, कौटुंबिक व सामाजिक अशा पद्धतीने एक गोड परीक्षा घेऊन ज्येष्ठांना पारितोषिक दिले. यामध्ये पृष्पा नाडगौडा या आजींनी पुरस्कार पटकावला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी IMA president doctor BI Deshmukh, doctor Shirish Gujarati, Mugdha Gujarati तसेच सरोज गुजराती, विद्या देसाई आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी पूर्ण सहकार्य कृष्णप्रभू ओल्ड एज होमच्या ॲडमिन व ट्रस्टी माया लांडगे तसेच सर्व सपोर्ट ग्रुप सदस्य व राधा मेडिकल ट्रस्टचे पदाधिकारी यांनी विशेष सहकार्य केले. तर सूत्रसंचालन प्रज्ञा शेठ यांनी केले.
मी डॉ.शिरिष प्रभाकर गुजराती गेले 32 वर्ष वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असून वैद्यकीय क्षेत्रासोबत वैद्यकीय क्षेत्रात आल्यामुळं खरं तर मला खूप संधी मिळाली की समाजात अडल्या नडलेल्या लोकांना आपण कशाप्रकारे मदत करू शकतो, हे सगळ्यात जास्त भाग्य किंवा संधी वैद्यकीय क्षेत्रात असते. 92 साली मी प्रॅक्टिस चालू केली. प्रॅक्टिस चालू केल्यानंतर दवाखाना चालवता चालवता असं लक्षात आलं की वृद्धांना किंवा कुठल्याही रुग्णांना हॉस्पिटलमधनं याला घरी सोडलं जातं त्याला साध्या साध्या गोष्टी असतात, कमोड चेअर असो, व्हीलचेअर असो, वॉकर असो, या गोष्टीची नितांत गरज असते. हे मी तुम्हाला आता सांगतो ते साधारण 96-97 सालची गोष्ट आहे की त्यावेळेला एवढं अर्थार्जन प्रगत नव्हतं, त्यामुळं ह्या गोष्टीसुद्धा लोकांना वापरण्याच्या दृष्टीने अडचणी ज्या होत होत्या आणि त्यासाठी आपण आपल्या संस्थेतर्फत अगदी नाममात्र भाड्यामध्ये त्या उपलब्ध करून दिल्या आणि अनेक गरजूंनी त्याची सुविधाचा लाभ घेतला आहे. दुसरं, त्याच्यापुढे गेल्यानंतर आपल्या असं लक्षात आलं की माझ्या मित्राच्या वडिलांच्या बाबतीत एक घटना घडली होती की वार्धक्य होतं, पण ते असाध्य वार्धक्य होतं. त्यांना आम्ही ॲडमिट केलं.
संजीवन हॉस्पिटलमधल्या ICUमधली गोष्ट मी तुम्हाला सांगतो. स्ट्रोकचा पेशंट होता, ICUमध्ये असलं तरी आम्ही रोज डॉक्टर असल्यामुळं आम्हाला त्यातलं काही नाविन्य किंवा विशेष टेन्शनचं काम नव्हतं. पण खरं टेन्शन आम्हाला आलं ज्याला त्या पेशंटला डिस्चार्ज करायची वेळ आली, त्याला आम्हाला लक्षात आलं की ह्यांचं घरी गेल्यानंतर त्यांचं BP monitor करायला लागणार आहे, इन्शुलिन द्यावं लागणार आहे, फिजिओथेरपी चालू ठेवायला लागणार आहे आणि उर्वरित त्याच्यात त्यांना उभं करण्यासाठी अनेक कष्ट घ्यावे लागणार आहेत, जे प्रॅक्टिकली घरी किंवा कुठल्या वृद्धाश्रमात शक्य नाही. संजीवन हॉस्पिटलला आम्ही रिक्वेस्ट केली, ते म्हटले आम्ही जर इथे सुविधा देऊ केली तर ते तुम्हाला अफोर्डेबल होणार नाही आहे. अशा विवंचनात असतानाच तिथे रमाकांत काका कुलकर्णी म्हणून एक रुग्णमित्र मला भेटले. त्यांच्यापुढे मी हा प्रश्न मांडला की काका आमच्यापुढं असा असा प्रश्न आहे, मी काय करावं. अर्थातच ते रुग्णमित्र किताबाने फेमस होते. त्यांनी मला एक क्षणभर निहाळलं आणि म्हटले, डॉक्टर ज्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडं आहे तो प्रश्न तुम्ही मला विचारताय. या क्षणी एखादी घटना किंवा हे घडण्यासाठी परमेश्वरांनी काहीतरी विधिलिखित संचित करून ठेवलेलं असतं. त्या पद्धतीने मी पटकन माझ्या तोंडातून दुसरं वाक्य निघालं, काका तुम्ही बसा माझ्या स्कूटरवरती आणि माझ्याबरोबर चला. त्याला इथे माझ्या एक 8-10 पेशंटची सोय होईल अशी पत्र्याच्या चाळीमधले हॉस्पिटल होतं, ते मी त्यांना दाखवलं. आणि त्या दिवशी मला आजही आठवते, 7 डिसेंबर 2004 मी त्यांना शब्द दिला की इथून पुढे कुठलाही वृद्ध अशा अडचणीत असेल तर कृष्णप्रभू सर्व ताकदीने त्याच्या पाठीशी उभा राहील. आणि त्यानंतर हे कार्य उभं राहत गेलं. सुरुवातीला असलेले 1, 2, 4 रुग्णांपासून आज असे 75 आजारी वृद्ध या इथे सेवा घेत आहेत. आणि या सगळ्याचं श्रेय मी फक्त फक्त आणि फक्त आमचा जो स्टाफ आहे, कुटुंबीय स्टाफ आणि सपोर्ट ग्रुप, कारण दुसऱ्यासाठी अशा प्रकारचे कार्य करण्याचे दिवस दिवसेंदिवस कमी होत गेलेत, पण परमेश्वर ज्याला संकट देतो त्याला त्याचं कुठंतरी त्यांनी निवेदन पण केलेलं असतं, तर यामार्फत तो नियोजन करून घेतोय असं मला वाटतं. आज आपण इथे ज्या वृद्धांच्या वयाला 80 वर्षांनी 8 महिने पूर्ण झालेले आहेत, अर्थातच शास्त्राप्रमाणे ज्यांनी सहस्त्रचंद्रदर्शन घेतलेलं आहे अशा वृद्धांना आपण इथं आज सत्कारित आणि सन्मानित केलं आहे. हिंदू धर्मामध्ये हा एक सांस्कारिक आणि सामाजिक विधी समजला जातो आणि त्याचं महत्त्व पण तेवढंच आहे, कारण आजच्या काळात जरी बुद्धिमत्ता आणि क्षमता, ताकद जरी तरुणांकडे असली तरी अनुभवाचा अभाव असतो आणि त्या अनुभवाला आदर म्हणून हा सहस्त्रचंद्रदर्शन सोहळा आम्ही इथं आयोजित केला होता. आणि त्याचसोबत त्या व्यक्तींमधनं जे कोण ज्येष्ठोत्तम नावाचा आम्ही पुरस्कार तिथं जाहीर केला, वेगवेगळ्या निकषावर आधारित, म्हणजे शारीरिक, मानसिक, बौद्धिक, कौटुंबिक आणि सामाजिक जबाबदारी पार पाडून ज्यांनी हे सहस्त्रचंद्र दर्शनाचा आयुष्यामध्ये लाभ घेतला आहे अशापैकी सर्वोत्तम गुणांनी पास झालेल्यांना आपण ज्येष्ठोत्तम म्हणून पुरस्कारसुद्धा इथं दिलेला आहे. या सगळ्यामागे भावना एकच आहे की समाजामध्ये आपण एक आनंदाचं, प्रसन्नतेचं वातावरण निर्माण करावं आणि जगण्याला एक नवीन उमेद तयार व्हावी, या दृष्टीने हे सगळ्या कार्यक्रमाचा आणि कार्यक्रमाला मी एक निमित्त आहे. परत एकदा मी सांगतो की ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक कृष्णप्रभूचं स्टाफ, सपोर्ट ग्रुपचं सहकार्य, राधा मेडिकल ट्रस्टचे एक पदाधिकारी आणि अर्थातच उपस्थित आपण सगळे, या सगळ्यांमुळे आपण समाजाला एक वेगळी दिशा, एक वेगळ्या आनंदाची एक हे देऊ शकतो. आणि हे माझ्या निमित्ताने करून घेतल्यामुळे परमेश्वराचे मी खरोखर मनापासून आभार मानतो.
मी doctor Balkrishna Laxman Deshmukh, IMA Pune शाखेचा <clears throat> past president आहे. जसं आता गुजराती सरांनी सांगितलं की माझासुद्धा खूप असा अनुभव आहे की पेशंट हॉस्पिटलमध्ये असतो आणि शेवटी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर सांगतात की आता आमचे सगळे उपाय संपलेले आहेत, तुम्ही तुमच्या पेशंटला घरी घेऊन जा. तर अशावेळी पेशंटला कुठं न्यायचा हा प्रॉब्लेम असतो. तर हा सगळ्या या प्रॉब्लेमचं सोल्युशन डॉक्टर सुरेश गुजरात यांच्याकडे आहे आणि ते त्यांनी बरोबर शोधलं आहे. तर असे पेशंट तिथं की ज्यांना हॉस्पिटलमध्ये डिस्चार्ज दिलेला आहे आणि घरी त्यांची सेवा करता येत नाहीत, अशा पेशंटसाठी कृष्णप्रभू किंवा राधा हे जे आहे ते अतिशय उत्तम स्थळ आहे. माझीसुद्धा इथं काही पेशंट ॲडमिट होते आणि ते चांगल्या प्रकारे बरे होऊन गेलेले आहेत आणि त्यांनी सरांच्याबद्दल फार कौतुकाचे शब्द काढलेले आहेत. एवढं बोलून मी माझं
सर, शस्त्र जो कार्यक्रम आहे ना त्याबद्दल सर तुम्ही सांगा ना.
या कार्यक्रमाबद्दल तुमचं मनोगत.
ते तुमचे, हां, तुम्ही घ्या लवकर. हो, घ्या ना.
आणि हा जो सहस्त्रचंद्र दर्शनाचा कार्यक्रम केलेला आहे हा आपल्या शास्त्राप्रमाणे जे 16 संस्कार आहेत त्यातला हा महत्त्वाचा कार्यक्रम आहे. आणि हा सहस्त्रचंद्राचा कार्यक्रम हा
किती वृद्धांना तुम्ही पुरस्कार दिला ते सगळं.
गुजराती सरांनी जो घडून आणला त्याच्याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी आहे.
पुष्पा नाडगौडा, वय वर्ष 82, डबल ग्रॅज्युएट आहे, रिटायर्ड टीचर आहे. आणि जेव्हा मला केबिनमध्ये बोलावलं, डॉक्टरांच्या केबिनमध्ये, आणि दोन परीक्षक तिथे बसलेले, मी थोडी घाबरले. म्हटलं आता परत माझं काय इथं चेकिंगसाठी.
आजी पुरस्कार जो मिळाला तुम्हाला आज, त्याबद्दल बोला, कसं वाटतं?
आता पुरस्कार मिळाला, खूप आनंद आहे, कारण माझ्याबरोबर इतके लोक आहेत, त्यात काय मी वेगळं काय केलं असेल, कसं काही त्याच्याबद्दल नाही वाटत. पण काय देवदयेने तब्येत चांगली आहे, काही करण्याची इच्छा आहे, सपोर्टर आहेत, 12-12 तास राबणारे इथले स्टाफ बघितल्यावर मला अभिमान वाटतो आणि आनंद होतो.
द्या दादांना द्या.
मी आडेप चंद्रकांत शिवराम, वय वर्ष 86. मी 28 वर्ष झालं सेवानिवृत्त झालो. मी स्पोर्ट टीचर म्हणून सेवानिवृत्त झालो, परंतु ह्या डॉक्टरांचा उपक्रम जो पाहिला आणि सहस्त्रचंद्र दर्शन राधा मेडिकल ट्रस्ट कृष्णप्रभू हॉस्पिटल यांचा संयुक्त विद्यमानाने जो यांनी आयोजन केला, त्यात मला सहभागी केल्याबद्दल मला खूप आनंद होतो आणि हिचं नियोजन एवढं चांगलं होतं आणि पुरस्कार जो दिला त्यामुळं मी धन्यवाद मानतो.
पुरस्कार मिळाल्याबद्दल काय वाटतं?